आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भिक्षू सावंगी मेधांकर भंतेजींच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण त्यांच्याप्रती आपले श्रद्धासुमन अर्पण करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि त्यांनी जो धम्माचा वारसा चालवला त्या वारसाला तो वारसा आपण सुद्धा चालवावा यासाठी आपण संकल्पबद्ध होत आहोत. आम्हाला आपण मार्गदर्शक म्हणून बोलावलं त्याबद्दल आयोजकांचे, आपल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. या भूमीमध्ये मार्गदर्शन करण्याची जी परंपरा आहे ते दोन पद्धतीचे लोक आहेत जे मार्गदर्शन करतात. एक चुकीचं मार्गदर्शन करतात आणि दुसरे जे आहे ते बरोबर योग्य मार्गदर्शन करतात, सम्यक मार्गदर्शन करतात. बुद्धांनी जे मार्गदर्शन केलं ते सम्यक मार्गदर्शन केलं, कुणालाही चुकीचा मार्ग दाखवला नाही. जो मार्ग दाखवला तो चांगला मार्ग दाखवला, हिताचा मार्ग दाखवला, सुखाचा मार्ग दाखवला. आणि बुद्धांपासून जी परंपरा चालत आली मार्ग दाखवण्याची, चांगला मार्ग दाखवण्याची, हिताचा मार्ग दाखवण्याची, सुखाचा मार्ग दाखवण्याची, तर ती परंपरा जी आहे ते आज तागायत चालू आहे. लक्षात घ्या. आपण ज्या भंतेजींची या ठिकाणी स्मृती दिवस साजरा करतो आहोत ते सुद्धा त्याच परंपरेतले आहेत, चांगला मार्ग दाखवणारे परंपरेतले आहे, लक्षात घ्या. आणि ही परंपरा सतत चालत आलेली आहे. आपण सुद्धा आपल्यामध्ये सुद्धा तो संस्कार आहे. कोणी समजा आपल्याला मार्ग विचारला तर आपण त्यांना जे आहे ते चुकीचा मार्ग सांगतो का? एखाद्यानं जे आहे ते रस्त्यानं चालता चालता मार्ग कोण विचारतो? जो विसर भुलला आहे, ज्याला माहीत नाही मार्ग, तो मार्ग विचारत असतो. आणि जर समजा जर त्यांना मार्ग विचारला तुम्हाला तर तुम्ही काय चुकीचा मार्ग सांगता का? समजा या रस्त्यानं कोणी एखादी मनुष्य आला आणि म्हटलं की मला लाखांदूरला जायचं आहे, तर तुम्ही जे आहे ते त्याला इकडे पाठवाल की उलट्या दिशेने पाठवाल? जो लाखांदूरकडे जाणारा मार्ग आहे त्याच दिशेने पाठवाल की नाही पाठवाल? म्हणजे तुम्ही मार्ग दाखवत असताना जे आहे ते चुकीचा मार्ग दाखवता का? तर बघा, आज सुद्धा मार्ग भुललेल्या लोकांना जे आहे ते मार्ग दाखवत असताना आपण हे कधीही त्याच्यासोबत जे आहे ते म्हणजे आपली इमान बाळगतो आपण की त्याला चुकीचा मार्ग दाखवत नाही, योग्य मार्ग दाखवतो. योग्य मार्ग याच्यासाठी दाखवतो की त्याने जे आहे त्याच्या गंतव्यस्थानी तो गेला पाहिजे. बुद्धाने सुद्धा जे आहे ते योग्य मार्ग दाखवण्याची परंपरा निर्माण केली. बुद्धाच्या अगोदर ती परंपरा नव्हती. बुद्धाच्या अगोदर जे आहे ते काही लोक मार्ग दाखवायचेत, परंतु तो मार्ग जो आहे तो त्यांना ज्ञात नव्हता. त्यांना माहीत नव्हता की निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, हिताचा मार्ग कोणता आहे, सुखाचा मार्ग कोणता आहे, हे त्यांना माहिती नव्हतं. बुद्धांना जे आहे ते सर्वप्रथम माहीत झालं की निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, परम सुखाकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, परम हिताकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, बुद्धाला माहिती होतं. आणि म्हणून जे आहे ते बुद्धांनी आयुष्यभर ते सांगितलं. ते आयुष्यभर बुद्धांनी जे आहे तो मार्ग दाखवण्याचा निरंतर प्रयत्न केला आहे, लक्षात घ्या लोकांना. आणि म्हणून बुद्धाला आपण काय म्हणतो? मार्गदर्शक म्हणतो. बुद्ध कोण आहेत? आपले मार्गदर्शक आहेत. आणि बुद्धाने निर्माण केलेला संपूर्ण संघ जो आहे तो मार्गदर्शनाचं काम त्यांनी निरंतर चालू ठेवलेला आहे, लक्षात घ्या. त्यांनी कधीही कोणाला चुकीचा मार्ग दाखवला नाही. म्हटलेत की बाबा हिंसा करायची नाही, चोरी करायची नाही, व्यभिचार करायचा नाही, खोटं बोलायचं नाही, दारू प्यायची नाही. हा जो काही पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या चुकीच्या गोष्टी आहेत का? ह्या माणसाच्या अहिताच्या गोष्टी आहेत का? या माणसाच्या जे आहे ते यांना माणसाचं अकल्याण होणार आहे का? यांना माणसाचं कल्याणच होणार आहे. तर मग तुम्ही आम्ही जर लोक जे आहे ते दुसऱ्याला दारू पिण्यासाठी मार्ग दाखवत असू की चल रे बाबू जे आहे ते दारू पिऊया, तर आपण चुकीचा मार्ग दाखवत आहोत की चांगला मार्ग दाखवत आहोत, हे लक्षात घ्या. कुणाला जर आपण या पद्धतीने जे आहे ते हे करत असू की चल निंदा करूया, चुगली करूया, झाडी करूया, असा जर मार्ग आपण दाखवत असू कुणाला तर तो चांगला मार्ग आहे का? तर मार्ग जे आहे ते कसा दाखवला पाहिजे? चांगला मार्ग दाखवला पाहिजे. बुद्धांनी जे आहे त्या काळामध्ये लोकांना कसा कसा मार्ग दाखवला. एक मनुष्य होता तो हिंसेचा, एका माणसानं त्याला जे ते हिंसेचा मार्ग दाखवला, म्हणे हिंसा करायला लागते, मी जे काही तुला शिक्षा दिलेली आहे त्याची गुरुदक्षिणा तू मला तू हिंसा कर.
तर तो मनुष्य जे आहे ते हिंसा करायला लागला. माहित आहे ना त्याचं नाव तुम्हाला कोण आहे? अंगुलीमाल. हिंसा करायला लागला, परंतु बुद्धांनी त्यांना कोणता मार्ग दाखवला? अहिंसेचा मार्ग दाखवला. बुद्धांनी म्हटलं की बाबा तू जे आहे ना, एक वचन बोललेत बुद्ध, काय खूप जास्त बोलण्याची गरज नाहीये, एकच वचन बोललेत. एखाद्याला तुम्ही मार्ग दाखवता तर त्याला काय खूप लंबलचक सांगत बसता का? त्याने विचारला की बाबा लाखांदूरला जाण्याचा मार्ग कोणता आहे, तर तुम्ही सांगता का हा हा मार्ग आहे, बस जा. तसंच बुद्धांनी जे आहे एकच वचन सांगितलं की बाबा रे मी थांबलो, तू थांबून जा. तर किती महत्वाचं वचन आहे. जर हे वचन जरी आपण स्वीकारलं आणि हे वचन स्वीकारून जर आपण आपला मार्ग निवडला तर आपलं कल्याणच कल्याण आहे. तर मी थांबलो, तुम्ही थांबून जा. जर भांडत असाल तुम्ही तर थांबून जा ना, कितीक भांडता. झगडत असाल तुम्ही तर थांबून जा ना, कितीक झगडता. निंदा करत असाल तर थांबून जा ना, कितीक झगड निंदा करता. चोरी करत असाल तर थांबून जा ना, कितीक चोरी करता. दारू पित असेल तर थांबून जा ना, कितीक दारू पिता. कुणाला ताने मारत असेल तर थांबून जा ना, कितीक ताने मारता. तर किती महत्वाचं वचन आहे. एक एक वचन, एक शब्द काफी आहे. आता जर तुम्ही जे आहे ते इथे एवढे सगळे आलेले आहेत आणि एवढा वेळ जर तुम्ही घालवलेला आहेत ना, भगवंताचं एक वचन हे जर तुम्ही स्वीकारलं मनापासून तर कल्याण होईल का नाही होणार? थांबून जायचं ना, खूप झालं. आता आपले खासदार साहेब जे आहे ते इथे बोलत, आम्ही इथे बसलेले होते, ते काय बोलले, ते सुंदर वचन बोललेत. म्हणजे खूप ऐकलो मी आतापर्यंत, खूप ऐकलं, खूप ऐकलं ना. आता काही ऐकण्याची गरज आहे का? आतापर्यंत तुम्ही खूप ऐकलेत, परंतु जे ऐकलं ते पाहायचं आहे ना. कारण तुम्ही आम्ही सगळे मार्ग भुललेले लोक आहोत, आम्हाला मार्गच नाही दिसून राहिलेला आहे. आमच्या कल्याणाचा, आमच्या हिताचा, आमच्या सुखाचा मार्गच नाही दिसून राहिलेला आहे. आम्ही जे आहे ते वाऱ्यासारखे वाहूनच राहिलेलो आहोत, मेंढरासारखे पळूनच राहिलेलो आहोत. आम्हाला समजूनच नाही राहिलेलं का आमचा मार्ग कोणता आहे म्हणून. आणि मार्ग दाखवणारे लोक किती होऊन गेलेत. बुद्धांच्या काळामध्ये जे आहे ते पाचशे अरहत भिक्षू होऊन गेले, त्यांनी मार्ग दाखवला. त्याच्यानंतर संघ निरंतर चालू राहिला. किती मोठे मोठे विद्वान होऊन गेलेत. तुमच्या भूमीमध्ये जे आहे ते सावंगी मेधंकर होऊन गेलेत, किती मोठे विद्वान आहेत, त्यांनी मार्ग सांगून दिला. परंतु जर त्या मार्ग सांगणाऱ्याचा आपण मार्गच ऐकला नाही तर आपण पोहोचू का लाखांदूरले?
भंतेजी सांगतात का बाबा लाखांदूरला जा, जास्त दूर नाही आहे, जवळच आहे. परंतु जर आपण मार्गच नाही निवडला तर आपण जाऊ का तिकडे? त्या मार्गाने पोहोचू का लाखांदूरले? हाय त्याच ठिकाणी राहू. तर अत्यंत महत्वाचं तत्व जे आहे ते समजून घ्या. आपली मार्गदर्शकाची परंपरा आहे आणि मार्गदर्शकाने जे सांगितलं त्याचे ऐकण्याची परंपरा आहे. सोपं गोष्ट आहे, काही कठीण आहे का? खूप सोपी गोष्ट आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे ना. जसं कोणी विचारलं का लाखांदूरला जाण्याचा कोणता मार्ग आहे, तुम्ही सांगितलं, तो विश्वास ठेवतो ना त्याच्यावरती का हा हा त्यानं सांगितलेला आहे का हा मार्ग जातो. तर मग भगवंताचे वचन आहेत, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, भंतेजी सांगतात, आम्ही तुम्ही सगळे लोक सांगतो. असंच नाही की या स्टेजवरच सांगितलं पाहिजे तुम्ही ऐकलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती जे आहे आपल्या घरोघरी सांगत असतो कल्याणाचा मार्ग, हिताचा मार्ग कोण नाही सांगत. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही एकत्र राहून राहिलेले आहे, तिथं काही तुम्हाला सांगत नाही का धम्म की बाबा रे परिवारामध्ये राहत असताना असं असं राहा, तसं तसं राहा. तर धम्म प्रत्येक ठिकाणी आहे, घरोघरी आहे, दारोदारी आहे, कणाकणात आहे, या चराचरामध्ये आहे. त्या पटाचाराने जे आहे, पटाचारा पहिले चुकीचा मार्ग निवडलेला होता. पोरीबारी वयात आला तर चुकीचा मार्ग निवडतात, आकर्षणामध्ये फसलेले असतात. तर तिनं चुकीचा मार्ग निवडला आणि एकुलती एक होती बापाची पोरगी, तर ती काय केली ऐकत नव्हती, मोठी जिदेल. असं आहेत ना आजकालचे लेकरं भाई, जिदेल आहेत, ऐकतच नाहीत. आहे की नाही गोष्ट बरोबर? सारे मायबाप तजून गेलेले आहेत, लेकरं बाळ ऐकतच नाहीत. तर तशीच पटाचाराही होती, ऐकतच नव्हती. आणि तिचं प्रेम जडलं कोणावर? तिच्या घरी जे आहे ते दासकर दासकर्म करणारा होता, त्याच्यावरती प्रेम जडलं. आणि प्रेम जडल्यानंतर जे आहे ते त्याच्यासोबत पळून चालली गेली. पण तिची जीद कमी झाली का? तर मोठे लोक, थोर लोक सांगतात ना तुम्हाला का जीत करू नको, जीत करणं चांगलं नाही आहे. तर हा चांगला मार्ग आहे का वाईट आहे? चुकीचा मार्ग आहे की वाईट आहे? चांगला मार्ग आहे का वाईट आहे? पण करताना तुम्ही जीत समजले का नाही समजले? करताना तुम्ही जीत, तर पटाचारानं केली जीत. आता तिचा नवरा ठीक आहे, तिने केलं जे आहे ते आपल्या मतानं केलं, नवरा निवडला, चांगलं झालं. पण तिची जीत करणं सोडलं नाही, तर तिने मार्ग कोणता निवडला? चुकीचा मार्ग निवडला का चांगला मार्ग निवडला? व्यक्तीला निवडणं हे चुकीचं नाही आहे, जीत करणं हे चुकीचं आहे. तर त्याच्यानंतर ते म्हणायला लागली का ती गर्भवती राहिली, त्याच्यानंतर तिला असं वाटलं का नाही बा आपण जे आहे ते काय केलं पाहिजे, गेलंच पाहिजे. तर ते ऐकतच नव्हती. शेवटी जे आहे ते वातावरण पाहिलं पाहिजे, हंगाम पाहिला पाहिजे, टाइम पाहिला पाहिजे. जायचं आहे तर कोण तुम्हाला रोखते न जाण्यासाठी, पण टाइम पाहिला पाहिजे ना, वेळ पाहिली पाहिजे. इकडे जे आहे ते वादळ वातावरण अनुकूल नाही आहे आणि अशा याच्यामध्ये ती पटाचारा निघली आपल्या पोराला घेऊन, तर स्वतःचं पोरगही तिच्या जिदेमुळे गेलं, स्वतःचा नवराही गेला, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं, बयाड झाली. तर चुकीचा मार्ग निवडला तर भयाड होते माणूस, लक्षात घ्या, बैताड होते माणूस. परंतु चांगला मार्ग निवडला तर त्याच्यानंतर मग जेव्हा तिनं बुद्धाचा मार्ग धरला तर ती अर्हत झाली, लक्षात घ्या. तर बुद्धाच्या मार्गामध्ये किती ताकद आहे. आणि तुम्ही जर तुमच्या जिदेचाच मार्ग निवडत असेल, मिथ्या मार्ग निवडत असेल, इथं ऐकायला तुम्ही कशासाठी आलेले आहेत? चांगला मार्ग घेण्यासाठी आलेले आहेत ना. आणि जर इथून जात असेल तुम्ही चांगला मार्ग घेऊनच नाही राहिलेले आहेत, इकडल्या कानानं ऐकत असेल ना तिकडल्या कानानं सोडून देत असाल तर त्याला काय अर्थ आहे? काही अर्थ आहे का? आणि हे आयोजकांनी एवढा सारा पैसा खर्च केला, तुम्ही जे आहे तर तुमच्या खिशातून पैसे दिलेत, तर त्याचा काही उपयोग होईल का? झाला उपयोग काही? तर ऐकणं महत्वाचं आहे. तर जो भगवंताचं ऐकतो त्याला म्हणतात सावक. तर भगवंतानं कोणता संघ निर्माण केला? भगवतो सावक संघ. तुम्ही कोणता म्हणता? सुपटिपन्नो भगवतो सावक संघ. तर ऐकणाऱ्या लोकांचा संघ म्हणजे कोणाचा ऐकायचा आहे? भगवंताचा ऐकायचा, बुद्धांचा ऐकायचा. आणि बुद्धांनी जे काही गोष्टी सांगितलेल्या त्या चुकीच्या गोष्टी सांगितल्या नाही, एकूण एक गोष्ट कामाची सांगितलेली आहे, ती आपण ऐकली पाहिजे. जर ऐकाल तर तुम्ही बौद्ध व्हाल आणि तुम्हाला जे आहे ते चांगला गती प्राप्त होईल, चांगली स्थिती प्राप्त होईल, नाहीतर काही नाही, हे लक्षात घ्या. तर म्हणून हे पाच शील काही कठीण नाही आहे पाळायला. खूप कठीण आहेत का पाच शील पाळणं? हिंसा करायची नाही, कठीण आहे का?
चोरी करायची नाही कठीण आहे का? व्यभिचार करायचा नाही कठीण आहे का? खोटं बोलायचं नाही, निंदा चुगली चाडी करायची नाही कठीण आहे का? अजिबात कठीण नाही आहे. दारू वारू पिणं काय गरज आहे का दारू प्यायची? पण तुम्ही चुकीचा मार्ग धरलेला आहे भावांनो बहिणींनो, हे लक्षात घ्या. तुम्ही चुकीचा मार्ग धरलेला आहे आणि चुकीच्या मार्गाने धरल्यानंतर तुमचा सत्यानाश होणे आहे. जर तुम्ही दारू पित असाल, निरंतर दारू पिऊन राहिलेला तर सत्यानाश होईल का नाही होणार? तुमचे लिव्हर खराब होतील का नाही होतील? आमच्याकडे पेशंट येतात काही पिलिया झालेले, त्याला सांगतो बाबा रे आता पिलिया झाला, आता दारू पिऊ नका, आम्ही उपचार करतो तुमचावाला. उपचार केल्यानंतर जर पुन्हा दारू पित असाल, चुकीचा दारू पिणं म्हणजे चुकीचा मार्ग धरणं, मग तर तुम्ही पुन्हा दारू पित असाल, खर्रा खात असाल, गुटखे खात असाल, आपलं तोंड सडवत असाल, त्याला काय अर्थ आहे का? कुणा कुणाच्या दातात त्या दातावरूनच दिसते का हा माणूस किती गंदा नालायक आणि नीच प्रवृत्तीचा माणूस आहे म्हणून दातावरूनच समजते ना. ते खर्रा खाणाऱ्याचे दात पहा कसे किडतात. तर हे सुरामेरे मज्ज पमाद ठाणामध्ये ते सगळेच येते. इकडे जे आहे ते माईकवरती बोलत असेल बाबासाहेबाचा विजय असो विजय असो, तर त्याला लाज वाटायला पाहिजे की नाही वाटायला पाहिजे? वाटायला वाटायला पाहिजे की नाही पाहिजे? की कोणत्या तोंडातून बाबासाहेबाचं नाव घेऊन राहिलेलं आहे, इकडे खर्रा खाऊन राहिलेला आहे, दारू पिऊन राहिलेला आहे, बाबासाहेब बाबासाहेबाचं नाव घेऊन सोडून द्यायचं, कशाला घ्यायचं? तुम्ही मार्गच धरलेला नाहीये तर मग जे आहे ते कशाला हे करायचं? समजले का नाही समजले? मग तुम्हाला जर काहीतरी जे आहे ते आहे समजायचं का बाबासाहेबाचं, आपण आपल्या बाबासाहेबांना केलेलं आहे आपल्यासाठी, आपले बाबासाहेब मार्गदर्शक आहे, बुद्ध आपले मार्गदर्शक आहे, तर मग कशाला पिता, कशाला खाता? समजले की नाही समजले? तर जर इथून तुम्ही हे एवढी जरी गोष्ट घेऊन गेले तरी सफिशियंट आहे, तुमचं कल्याण होईल का नाही होणार? तर हा जीवन मरणाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. असं समजा का पिलियात झालेला आहे आणि आता उपचार जो आहे तो धम्म आपल्याला मिळालेला आहे. हे आमचे बी डी एस पी संघाचे लोक जे आहेत धम्म आपल्या घरी घेऊन जातात, प्रत्येकाच्या घरोघरी नेतात. कशासाठी नेऊन राहिलेले आहेत? मार्गदर्शकाची परंपरा आहे. त्यांना कळलं की मार्ग दाखवणं गरजेचं आहे लोकांना, हे लक्षात घ्या. इथे जे आहे ते आपल्याला बसलेले होते सगळे मंडळी, इथे मोठं विहार उभं केलं कशासाठी? हे मार्गदर्शकाची परंपरा चालून राहिलेली आहेत आणि आपल्या तमाम लोकांना मार्गदर्शन मिळावं, उचित मार्ग मिळावा यासाठी हे काम करून राहिले, लक्षात घ्या. तर ही परंपरा चालवणं अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही आम्ही सगळे मिळून जर योग्य मार्गदर्शन करणारे, योग्य मार्गदर्शन देणारे आणि जो मार्ग आपण निवडलेला आहे योग्य, त्या मार्गावरती चालणारे जर आपण बनत असू तर आपल्यासारखा सुंदर समाज, आपल्यासारखे सुंदर लोक आणि आपल्यासारखा जो आहे तो आदर्श समाज या भूतलावरती दुसरा निर्माण होणार नाही. बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं की आपण असे आदर्श लोक निर्माण व्हावेत आणि या पद्धतीनं आपलं जीवनयापन करावं. तर मला असं वाटतं की आजच्या प्रसंगी आपण हे जे काही महत्त्वाचं मार्ग आहे तो धारण करावा आणि मी जो काही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत तर ते मार्गदर्शन तुम्ही जे आहे ते उदार अंतःकरणातून स्वीकारावं आणि धम्माचा मार्ग धरावा, एवढीच मी अपेक्षा करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय भीम, सर्वांना नमस्कार.
हाँ, चलो बस.
ठीक आहे,
अपना टाइम पे बराबर आ रही है अपन. हाँ, बस बराबर अपना टाइम साढ़े आठ तक का.
झालं ना बरोबर सर?
हाँ.